आपल्या आईवडिलां आईवडिलांचं एक स्वप्न असतं की बाबा आपल्या मुलांनी आपल्याला साथ द्यावी, शेवटपर्यंत साथ द्यावी. तो भाग वेगळा आहे. आईवडिलांचं जे असणं, जे सांगणं ते म्हणजे साहजिकच आहे. त्यांनी आपल्याला जन्म दिला आहे, आपण त्यांच्यासाठी करणं ते आपलं कर्तव्य आहे, त्याबद्दल काही वाद नाही. आईवडिलांनी माझ्यासाठी तरी खूप काही केलं आहे, असं बोलू शकत नाही की त्यांनी काय केलं नाही. जन्म दिला हाच माझ्यासाठी सगळ्यात मोठा एक एक भाग आहे. जीवनात जे पण कमवायचं आहे ना ते आईवडिलांसाठी कमवा. हे बघा, लग्न झाल्यानंतर काय होईल काय नाही हे सांगता येणार नाही. माझ्या अंदाज जे करायचं आहे ते आईवडिलांसाठी करायचं. माझ्या फॅमिलीमध्ये पाच सहा जण आम्ही लोक आहे. आई, वडील, भाऊ, भावाची बायको, त्याचा मुलगा आणि मी, आम्ही टोटल सहा जण आहे. नाही, आमचा सुख परिवार आहे. असं नाही की बाबा एकदम दुःख आहे हे वगैरे. जसं भेटतं तसं खातो, कमवतो, खातो, काय सुद्धा टेन्शन नाही जीवनामध्ये. पण थोडं कुठंतरी दुःख वाटतंय की बाबा आपली आई, मी त्यांना का म्हणत नाही की गरीब असा, थोडी परिस्थिती सुद्धा वाईट आहे, असं नाही की श्रीमंत आहे हे ते, परिस्थिती तर वाईट आहेच. चांगलं तर होणार आहे, एक ना एक दिवस चांगलं तर शंभर टक्के होणार आहे, असं नाही की नाही होणार. जीवनात लय चढ चढ उतार आले, लय म्हणजे लय आले. असं करायचं आहे ना, आई वडील ज्या गोष्ट मागतील, ज्या गोष्टी हट्टी होतील, हे पाहिजे ते पाहिजे, ते मला घेऊन द्यायचं आहे त्यांना, आणि ते मी करणार आहे. एक ना एक एक ना एक दिवस मी शंभर टक्के ते करणार आहे. माझा मला कॉन्फिडन्स आहे की भाई मी ते करणार म्हणजे करणारच, त्याबद्दल काय वाद नाही. पण मला वाटतंय ना की बाबा माझी आई वगैरे जायला नाही पाठवायचं, कुठेतरी ते माझं पण ऐकत नाहीत. थोडं परिस्थितीमुळं सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात त्यांना पण, समजून घेऊन आयुष्य जगता आलं पाहिजे. काय करायचं ते आई वडिलांसाठी करायचं. एक तर डोक्यामध्ये आहे की बाबा पुण्याला जेव्हापासून जॉबला आलोय तेव्हापासून वाटतं की बाबा स्वतःचं घर असावं पुण्यात, स्वतःचा एखादा फ्लॅट असावा, काहीतरी असावं जे आईच्या नावावर, वडिलांच्या नावावर असावं.
एक ना एक दिवस नक्की काय ना काहीतरी शंभर टक्के होणार. देव सगळ्यांचं चांगलं करतोय, देव माझं पण चांगलं करेल अशी आशा तर आहे. देवावर तर खूप विश्वास आहे. काम त्या पद्धतीनं करतोय मी, असं नाही की काम नाही. माझे प्रयत्न सगळे चालू आहेत, सगळं व्यवस्थित काम वगैरे माझं सगळं चालू आहे. जीवनात लय अडचणी आल्या हो, लय आल्या त्या अडचणींना असं सामोरं गेलोय ना की बाई आता त्या म्हणजे याद पण म्हणजे त्या आठवू पण शकत नाही, नाही का. व्हिडिओ असं बनवून थोडं मनाला नाही का चांगलं वाटतं की बाबा काहीतरी मी बोलतोय व्हिडिओद्वारे, मी काहीतरी सांगतोय वगैरे.
या आयुष्यात सर्वात जास्त त्रास काढला असेल ना, तर ह्या माझ्या आईने काढ,
माझी आई लय भोळी आहे बाबा, लय लय भोळे, लय कष्ट केले रे त्यानं, लय म्हणजे एवढे कष्ट केले ना, गेलोय ना बाई आता त्या म्हणजे याद पण म्हणजे त्या आठवू पण शकत नाही, नाही का.
कारण की ह्या व्यक्तीने खूप त्रास सहन केला आणि आम्हाला कधीच कोणत्या गोष्टी.
लय भोळे, लय कष्ट केले रे त्यानं, लय म्हणजे एवढे कष्ट केले ना. तिचं चौदाव्या वर्षी मला वाटतं मी झालोय, तिचं बाराव्या वर्षी लग्न झालेलं. आता ते अडतीस सदतीस अडतीस वर्षाचे आहे, पप्पा एक्केचाळीस वर्षाचे आहेत, मी चोवीसचा आहे, म्हणजे मम्मी अडतीस, म्हणजे बघा ना तेरा चौदाव्या वर्षी मी तिला झालोय. पहिल्या काळात कसं लहान असतानाच लग्न करायचे वगैरे हे ते त्यावेळेस ते तो प्रॉब्लेमच होता. आत्ता काय एवढं हे चालणार नाही, अठरा वर्ष पूर्ण वगैरे. पण माझ्या आईनी त्या तेरा चौदा वर्षात कुणाला काय कळतं एवढं, तेरा चौदा वर्षात कुणाला काय कळत नाही, कुणाचं काय म्हणजे सगळं असं एकदम त्या वयात जे स्वतःमध्ये इम्प्रूव्ह, तेवढं सगळं शिक्षण ती त्या संसारामध्ये शिकून माझ्याशी म्हणजे नाही का सगळं संसार व्यवस्थित करून वगैरे. परत आणि बोलू आपण, बाय बाय.